Bangladesh च्या पंतप्रधान शेख हसीना यांना सत्तेवरून उलटून टाकल्या, कट्टरपंथीयांनी उलटून टाकले. त्याच्यानंतर ज्या Bangladesh मध्ये अनेक दिवसापासून जो रांकाळ माजलेला आहे, त्या रांकाळामध्ये आपला अल्पसंख्याक हिंदू समाज असलेला हिंदू समाज याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, त्या महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची संपत्ती लुटली जात आहे. तरी आपल्या हिंदू समाजाला, Bangladeशातील हिंदू समाजाला, हिंदू धर्म भारतातील हिंदू समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे ठरविले असल्यामुळे आज येवला येथे त्याचा Bangladesh मधील हिंदूवर अत्याचार होत आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी येवला येथील सुद्धा हिंदू बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा आता इंटरनॅशनल स्तरावरून Bangladesh वर दबाव आणावा आणि हिंदूंचे संरक्षण करावे म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना निवेदन देत आहोत की लवकरात लवकर याची कारवाई व्हावी ही नम्र विनंती.